बघा, चित्र अत्यंत म्हणजे चांगलं दिसतंय. आपण दररोज जो प्रचार करतोय, अत्यंत तळागाळात जाऊन आपण जेव्हा लोकांना भेटतोय, त्यांच्या मनात महाविकास आघाडीबद्दल आणि स्वतः जर मी विशाल बरबटे म्हणून जे अडीच वर्ष इथे कामं करत आहोत सातत्याने, त्याबद्दल लोकांमध्ये भरपूर उत्साह आहे. आणि मला अशी अपेक्षा किंबहुना खात्री आहे की येणाऱ्या वीस तारखेला लोक आपल्या प्रेमाने, आशीर्वादांनी मला भरगच्च मतांनी असे निवडून देतील.
हा, महाविकास आघाडीचे नेते आपल्यासोबत फिरताना दिसत नाही.
नाही, सगळे आहे, तुम्ही शरदचंद्र पवार पक्षाचे सगळे लोक आहे, काँग्रेस पक्षाचे आता हे दोन चार चेहरे जे आहेत त्यांनी जे बंड केलं आहे त्यांच्या भीतीमुळे ते समोर येत नाही. पण मला दररोज मी जिथे जिथे जातो, सरपंच असो, मेंबर असो, उपसरपंच असो, ते ओपनली सांगतात की साहेब आम्ही महाविकास आघाडीच्या पाठीशी आहो, आम्ही काँग्रेसच्या विचारधारेचे आहो, आम्ही ह्या दोन चार लोकांना स्थानिक असल्यामुळे आम्ही तुमच्या सोबत असं फिरू नाही शकत, पण आमचं मतदान शंभर टक्के तुम्हाला राहील.
आपल्या विजयाचं समीकरण काय?
विजयाचं समीकरण अहो अगदी समीकरण अगदी चांगलं यासाठी झालं आहे की आता हे तीन पक्ष मिळून जी ताकद झाली आहे आणि महाविकास आघाडीची एक जे लाट आहे पूर्ण प्रदेशात, मला वाटते आम्ही जवळजवळ दोनशेच्या जवळ जागा जिंकण्याच्या तयारीत आहो. आणि जर सत्ता आपण कायम केली तर मला वाटते त्याचा फायदा रामटेक विधानसभेला होईल. ज्यावेळी मी इथनं आमदार बनून तिथे जाईल त्यावेळी रामटेक विधानसभेला याचा नक्कीच फायदा होईल.
आपण अ, विजयाचं जयस्वाल साहेबांचा जो गड आहे हा कसा भेदणार आहात?
हे बघा, जयस्वाल साहेबांनी गेल्या वीस वर्ष स्वतःचा गड त्यांना राखता आला नाही आणि त्यांनी आता आपल्या पूर्णपणे रिटायरमेंटची तयारी स्वतःच करून घेतली आहे. आम्ही जातो तर बघतो लोकांचा प्रचंड रोष असा त्यांच्यावर दिसतो की वीस वर्ष गेले हे मतदारसंघ वाऱ्यावर सोडला आहे, कधी आमच्या प्रश्नांचं काही निवारण होत नाही, काही विकास कामे नाही, उद्योगधंदे नाही आहे. आमच्याजवळ उद्योगाचा आराखडा ब्लू प्रिंट आजच रेडी आहे. हे लागले M I D C acquire करण्यात. आता ते म्हणतात की आम्ही आंबडी फाट्याला आणि पटगवारीला एम I D C नवीन टाकू. अरे, ज्या एम I D C आहेत अस्तित्वात तिथे उद्योगांना एम I D सीसाठी जागा घेणं हे उद्योगाला वाढीव भरण देणं नाही आहे. मला वाटते उद्योग आणणं हे गरज आहे रामटेक क्षेत्राची. आणि ते विशाल बरबटे हा अधिकृत महाविकास आघाडीचा कॅन्डिडेट, हा नुसतं कॅन्डिडेट नसून मला मी एक उद्योजक आहे, माझा विकासाचं एक विजन आहे, त्या विजनला मी पूर्णपणे इथे या विधानसभेत त्याला त्या आराखड्याला तसंच तसं इथे उतरवण्याच्या पूर्ण तयारीत आहोत.
विद्यमान आमदारांनी असं म्हटलेलं आहे की मी इथचा भूमिपुत्र आहे आणि आता जे रंग रिंगणात उमेदवार आहेत ते सगळे राजकीय पर्यटक आहे, येतात आणि जातात. काय सांगा?
अहो, तुम्ही आता माझ्या घरीच आहात. हा बघा, हा घर पाहून तुम्हाला भूमिपुत्र म्हणजे काय, आम्ही काय पाकिस्तानहून आलो आहे काय?
आता मला सांगा की आपले हे काय म्हणते अमेरिका, इंग्लंड इथे आपले भारतीय लोक राष्ट्राध्यक्ष आहेत आणि काय बोलतात कोणत्या जमान्यात, आणि भूमिपुत्र राहून काय करून घेतलं हो मग लोकांसाठी काय उद्धार करून घेतला ते तर सांगा म्हणा. नुसतं भूमिपुत्र भूमिपुत्र यांना काय होणार आहे?
एक उमेदवार म्हणून तुम्ही लोकांना काय आवाहन कराल?
मी लोकांना हेच आवाहन करतो की ह्या ज्या काही गोष्टी आपण गेल्या वीस वर्षापासून ज्या सगळ्या आपल्या सुविधा म्हणा किंवा औद्योगिक क्षेत्राचा विकास म्हणा किंवा तुमचं आरोग्य क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात जो अत्यंत मागासवर्गीय असा भाग म्हणून रामटेकला ओळखला जातो, तो भाग जर सुधारून घ्यायचा आहे तर यावेळी या विशाल बरबटेला मतदान करा, म्हणजेच महाविकास आघाडीला मतदान करा. सत्ता स्थापन झाल्याबरोबर आम्ही तिथे या विधानसभा क्षेत्राची कायापलट करण्यासाठी वचनबद्ध आहोत.